नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचे माझ्या आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर आम्ही तयार झालो आहोत सगळे आणि आम्ही चाललो आहोत साखरपुड्याला. कोणाच्या? तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, समजेलच तुम्हाला. तर साखरपुड्याच्या ठिकाणी आम्ही आता पोहोचलोय. इथे भरपूर गाड्या वगैरे पार्क केलेल्या आहे, हे बघा, आणि तुम्हाला दाखवते मी. साखरपुड्याच्या कार्यक्रमाला इथे सुरुवात झालेली आहे. नवरीने पिस्ता कलरची छान साडी घातलेली आहे. नवरी ही म्हणजेच आमच्या शुभ शिवमची होणारी पत्नी. शिवम हा माझ्या मैत्रिणीचा मुलगा आहे. तसंच त्याची आई माझी मावस नणंद पण लागते. तर भरपूर गर्दी झालेली इथे कार्यक्रमाला, दिसत असेल तुम्हाला पण, कारण आमचे सगळा समाज इथल्या इथं असल्यामुळे चार गावात आमचे सगळे नातेवाईक आहे. तर त्यानंतर मुलाचे वडील आणि मुलीचे वडील, म्हणजे मुलाचे वडील नाही आहे, मुलाचे वडील वारले पाच सहा वर्षापूर्वी, त्यांचं अल्पशा आजाराने निधन झालं. तर मुलाचे चुलते आणि मुलीचे वडील यांची गळाभेट झाली. नंतर मुलगी कपडे दिलेले कपडे बदलून आली, कारण पहिल्या वेळेस ज्यावेळेस नवरीचं ओळख होते त्यावेळेस तिला दागिने कपडे वगैरे देण्यात आले. तर छान पिंक अशी गुलाबी कलरची साडी नवरीला दिलेली आहे. तर नवरी ती साडी घालून आलेली आहे. अतिशय छान दिसते नवरी. तिचा गेटअप लुक वगैरे पण एकदम मस्त आहे. तर आता नवरीची ही करण्यासाठी, पूजन करण्यासाठी मुलाचे आईवडील म्हणजेच मुलाचे चुलते आणि चुलती आलेली आहे. तर ते आता तिचं औक्षण करताय आणि छान असा कार्यक्रमाला मस्त असा मस्त गेटअप वाटतोय सगळीकडे. वातावरण असं प्रति प्रसन्न करणारं वातावरण आहे. भरपूर गर्दी वगैरे आहे. लाईटिंग शो भरपूर केलेला आहे. आणि त्यानंतर मुलाची बहीण जिचं नाव अश्विनी आहे, ती मुलीला मुलीच्या गळ्यात हार घालण्यासाठी आलेली आहे. तुम्ही बघू शकता, ती मुलीला हार घालते. ती मुलाच्या बहिणीचं नाव सोनी आहे. तिचा आणि माझ्या मुलाचा तेजसचा जन्म एकाच दिवशी झालेला आहे. तर तिने मुलीला छान हार घातला. रोहिणी आणि मी मस्त गप्पा करत शूट करत बसलो होतो. भरपूर नातेवाईक मंडळी आमच्या मागे आजूबाजूला बसलेली तुम्हाला दिसत असतील. गिरिजा पण मस्त कार्यक्रमात मजा करत होती. मधूनच झोपायची, मधूनच उठायची. आणि नंतर मुलगा पण कपडे बदलून आला. मुलाने कोट सूट घातला होता. आणि आता मुलाचे आणि मुलीचे मस्तपैकी डान्स चालू आहे, तुम्हाला दिसत असेल. दोघे अतिशय खुश, अतिशय छान मस्त दिसत आहे. हे बघा.
फोटोग्राफरची शूटिंग वगैरे फोटो चालू होते आणि मला माझी मैत्रीण बँकेतली, जिचं नाव विजया पगार आहे, ती भेटली. मग आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्या, कारण कसं तिचं पण कामामध्ये, मग आता महिलांना आपल्याला घरात भरपूर कामं असतात, असं बोलणं चालणं एवढं काही होत नाही. कदाचित कधीमधी फोन झाला तर होतो. असं कार्यक्रमाला वगैरे भेटल्यावरच आमचं बोलणं होतं. आम्हाला दोघींना पण एकमेकीला भेटून खूप छान वाटलं. आम्ही दोघींनी भरपूर गप्पा मारल्या.
साखरपुड्याचा कार्यक्रम चालू असताना माझी खूप जीवाची मैत्रीण, आम्ही दोघी बरोबर बँकेत होतो, दीपाली, आम्ही दोघींनी खूप खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि एकमेकींची बरीच चौकशी वगैरे केली.
रोहिणी पण तिच्याशी गप्पा मारत होते आणि आमची बरीच इकडची तिकडची चौकशी झाली.
कारण कसं आता तिला पण काम असतं, मला पण काम असतं, मग एवढं एकमेकींच्या घरी जाणंही न होत नाही आणि शक्यतो फोनही होत नाही. मग असं कार्यक्रमात वगैरे भेटल्यावरच आमचं.
तर शिवमची आई अरुणा नाव आहे तिचं, ती आली माझ्याकडे. तिच्या शेजारी तिची मोठी बहीण आशाताई आहे, आम्ही आशाताई म्हणतो तिला. तर आम्ही छान गप्पा मारतोय आणि अरुणाला पण मला बघून खूप आनंद वाटला. तर मग अरुणाचं आणि माझं म्हणजे खूप जवळचं नातं. आम्ही दोघी लहानपणापासून बरोबर शाळेत, बरोबर आम्ही कॉलेजला होतो. आमचे लग्नही बरोबर जमले आणि बरोबरच आमचे लग्न झाले. आणि तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही की आम्ही दोघी पण एकाच दिवशी डिलेवरी झालो. तिची मुलगी मी आत्ताच तुम्हाला भेटवलं, अश्विनी तिचं नाव आहे. ती आणि माझा तेजस आम्ही एकाच दिवशी डिलेवरी झालो. ती दुपारी पावणे तीन वाजता झाली आणि संध्याकाळी मी पावणे नऊ वाजता डिलिव्हरी झालो. तेव्हा सगळ्यांना खूप आमचं कौतुक वाटलं. सगळे आम्हाला बोलले की मैत्री असावी तर अशी, बरोबर शाळेत गेल्या, बरोबर लग्न झाले आणि बरोबर डिलिव्हरी झाली. तर आम्ही दोघींनी खूप गप्पा मारल्या. अरुणाच्या वाट्याला तसं तर दुःख आलं, कारण सहा सात वर्षांपूर्वी तिच्या मिस्टरांचे अल्पशा आजाराने निधन झाले आणि संसाराची सर्व जबाबदारी तिच्यावर येऊन पडली. हे बघा सर्व नातेवाईक आमचे गावाकडचे, माझ्या जाऊबाई, सासूबाई, माझ्या पुतण्या वगैरे इथे आलेले आहे कार्यक्रमाला. तर त्यांचं अरुणा आमची मावसनणंद पण लागते, त्या नात्याने आमचे सगळे नातेवाईक कार्यक्रमाला आलेले होते. हे बघा, हे सर्व आम्ही छान गप्पा मारतोय. इकडच्या तिकडच्या गप्पा आमच्या चालू होत्या. तसंच आमच्या चॅनलबद्दल पण सगळ्यांनी आम्हाला विचारले आणि सगळ्यांनी आमच्या चॅनलची पण खूप स्तुती केली. रोहिणीचं शूटिंगचं काम चालू होतं, त्यावर माझं सगळ्यांशी बोलणं चालणं वगैरे चालू होतं. हे बघा, ही माझी लहान म्हणजे आमची मावस जाऊबाई आहे, दीपाली नाव आहे तिचं. तर तिने पण आमच्या चॅनल तर एकीकडे आमचं बोलणं चालणं चालू होतं, लोकांची जेवणं चालू होती. तर इकडे नवरी नवरदेवाचा साखरपुड्याचा कार्यक्रम आटोपला होता. अंगठी घालायचा कार्यक्रम त्यांचा आटोपला होता आणि वन पीस घालून जो कार्यक्रम करता त्याची इकडे तयारी चालू आहे. हे बघा, तयारी होऊन आता नवरी आणि नवरदेव नवरदेव शिवम आणि नवरी समृद्धी आले आहे आणि दोघंही अतिशय सुंदर दिसत आहे. शिवमने थ्री पीस घातला आहे ब्लॅक कलरचा, तर समृद्धीने असा पिंकिश फिक्कट असा पिंकिश कलरचा वन पीस घातलेला आहे आणि ते मस्तपैकी छान डान्स करताय. सगळेजण कौतुकाने त्यांच्याकडे बघत होते. दोघं अतिशय मस्त दिसत होते. हे बघा, तर मागे बॅकग्राऊंडला बरंच म्युझिक वगैरे लावलेलं आहे, तर ते म्युझिक मी शक्यतो घेत नाही इथे. आणि मा त्यांचा डान्स चालू असताना दोन्ही बाजूला मस्त शोभेची दारू उडत आहे, तुम्ही बघू शकता. आणि सगळ्यांना त्यांचा साखरपुड्याचा कार्यक्रम खूपच आवडला, कारण कार्यक्रमाला खूप सारी गर्दी होती आणि कार्यक्रम पण खूपच मस्त झाला. हे बघा, सर्व कार्यक्रम बघितले, आम्ही जेवायला आलो. जेवायला छान वरण भात, पुरी भाजी, जिलेबी आणि सलाड होते. ते बघून झाल्यावर आम्ही परत इकडे कार्यक्रम बघायला आलो, कारण कार्यक्रम फोटोशूट वगैरे चालूच होतं. नवरी नवरदेवचं बघा छान आता फोटोशूट चालू आहे. कपल कपल फोटोशूट त्यांचं चालू आहे. त्याच्यासाठी सुंदर डेकोरेशन स्टेजवर केलेलं आहे आणि स्टेज पण खूप सुंदर सजवलेला बघू शकता तुम्ही. तर आता नवरी नवरदेव एकमेकांना गुच्छ गुच्छ फुलगुच्छ देत आहे आणि त्यांचा फोटोशूटचा सा कार्यक्रम हा चालू आहे. फोटोग्राफर त्यांना वेगवेगळे पोजेस देऊन फोटो काढायला सांगत आहे. हे बघा.
फोटोशूट वगैरे झाल्यावर नवरदेव नवरीने मस्तपैकी केक कापला आणि दोघंजण एकमेकांना छान केक भरवत आहे आणि को एकीकडे फोटोशूटचा कार्यक्रम चालू आहे. केक कापून झाल्यावर परत त्यांनी डान्स केला, परत शोभेची दारू वगैरे स्टेजवर उडवली आणि खूप सारी धमाल नवरी नवरदेवाची स्टेजवर तुम्हाला पाहायला मिळत असेल बघा. आणि वेगवेगळ्या पोजेसमध्ये त्यांचे फोटो काढायचे कामं चालूच आहे अजून. हीच ती अश्विनी जी शिवमची बहीण आहे, तुमच्या तुम्हाला सांगितलं मी मगाच. तर तिच्याशी मी गप्पा मारल्या, पण खूप सारा आवाज असल्यामुळे आवाज तुम्हाला तुमच्यापर्यंत कदाचित पोहोचला नसेल. तर हिचा आणि माझ्या तेजसचा जन्म एकाच दिवशी झालेला. तर खूप छान लुक तिने केलेला होता, अतिशय सुंदर ती दिसत होती. आम्ही पण तिची खूप सारी तारीफ केली. रोहिणींनी पण तिला खूप छान दिसते, खूप छान दिसता तर म्हणून तिचं कौतुक केलं, तिला पण खूप छान वाटलं. तर असं एक झालं का एक नातेवाईक आम्हाला भेटत होतोय आणि आम्ही सगळ्यांशी गप्पा करत होतोय. हे बघा, माझी मावस जाऊबाई आहे कविता ही, तिच्याशी मी गप्पा करते. तिने पण आम्ही ब्लॉग सुरू केल्याबद्दल भरपूर आमचं कौतुक वगैरे केलं. त्याच्यानंतर गिरिजा तिच्या पप्पांसोबत मस्तपैकी इकडं तिकडं फिरते आणि विशेष म्हणजे गिरिजाने काहीच त्रास दिला नाही. नाही तर गिरिजा लहानपणी त्रास द्यायची, पण आता तिला पण फिरायला आवडते. बघा, ती मस्त तिच्या पप्पांसोबत मस्त तुरु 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 चालली.
अहो बेटा, आहे बघ इकडे मी.
आणि अशा प्रकारे सर्व प्रकारचा साखरपुड्याचा कार्यक्रम आटोपून आम्ही आता आमच्या गाडीकडे निघालो आहोत. तर अशा प्रकारे वाढदिवस हां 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 एंगेजमेंट म्हणजे साखरपुडा, शिवमचा साखरपुड्याचा कार्यक्रम आटोपून जेवण वगैरे करून आता आम्ही घरी आलो आहे.
वाढदिवस नाही, एंगेजमेंट.
तर तुम्हाला कसा वाटला आजचा आमचा ब्लॉग? नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा आणि असेच आमच्यावर भरभरून प्रेम करत राहा.
सबस्क्राईब करा, शेअर पण करा.
शुभरात्री, good night, bye bye.
Bye bye.